नमस्कार, मी चिदानंद बिराजदार आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत. मी एका नवीन यूट्यूब चॅनलची सुरुवात केलेली आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Birajdar sir. Birajdar sir या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, मी यूट्यूब चॅनल का सुरू केलं, याच्या पाठीमागं नेमकं उद्देश काय आहे, पुढील एक ते दोन मिनिटांमध्ये मी माझा उद्देश सांगतो की जेणेकरून या चॅनलच्या पाठीमागे एक उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये आपण असंख्य विद्यार्थी अभ्यास करत असताना आपण पाहतो, असंख्य विद्यार्थ्यांना अभ्यास करत असताना त्यांच्या अभ्यासामध्ये काही समस्या असतात, अडचणी असतात. म्हणजेच अडचणी म्हणजे कुठल्या, अनेक विषयांच्या संदर्भाचा विचार जर केला, अनेक विषय विद्यार्थी अभ्यास करत असतात, अनेक विषयांचा अभ्यास करत असताना विद्यार्थ्यांना त्या त्या विषयाच्या काही समस्या असतात की त्या त्या समस्या म्हणजे काही धड्यांच्या समस्या असतील, काही प्रश्नांच्या समस्या असतील, काही शब्दार्थांच्या समस्या असतील. म्हणजे जेणेकरून ज्या काही गोष्टींच्या समस्यांचं सामोरे जातात त्या सर्व गोष्टींच्या समस्यांचं निराकरण या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करून दिलं जाणार आहे. जेणेकरून पहिली ते दहावी पर्यंतचा सर्व अभ्यासक्रमाचा यामध्ये या चॅनलमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. जेणेकरून ज्या काही विषयांचा अंतर्भाव पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, सर्व शैक्षणिक साहित्याचा अभ्यास करून, सर्व संदर्भ साहित्याचा अभ्यास घेऊन या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ विद्यार्थ्यांच्या हितासाठी, विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून, जेणेकरून विद्यार्थ्यांचा अभ्यास कशा पद्धतीनं सुखकर होईल आणि विद्यार्थ्यांचा अभ्यास कशा पद्धतीनं सोपा होईल, हा या चॅनलचा नेमका उद्देश आहे. नेमकं असं म्हणतात की शिक्षणाचं महत्त्व भरपूर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं पाहिजे आणि शिक्षणाचं महत्त्व ओळखून आपल्या विद्यार्थ्यांनी छान पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे. आजच्या तरुण पिढीला शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, ही खरीच भूमिका ओळखून विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागलं पाहिजे. या चॅनलमध्ये असंख्य साऱ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील, जेणेकरून म्हणजेच काय, आजचा आपला विद्यार्थी आज स्पर्धेच्या युगात आहे. हे स्पर्धेचे युग आहे, एकविसावं शतक आहे. या एकविसाव्या शतकामध्ये आपला विद्यार्थी टिकला पाहिजे. आपलं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असं सांगतं की जे सध्या एन ई पी आहे, N E P twenty twenty, जो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस जो केंद्र शासनाचा आहे, महाराष्ट्र शासनाचा आहे, या ठिकाणी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असं सांगतं की आजकालच्या जमान्यामध्ये विद्यार्थ्याकडे कौशल्य असलं पाहिजे. आपण या चॅनलवरती कौशल्याधिष्ठित ज्ञान देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थी अभ्यास करत असताना अनेक स्पर्धा परीक्षेला सामोरे जाताना शालेय अभ्यासक्रमासोबतच तो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेलाही बसतो. त्यामध्ये पाचवीचं स्कॉलरशिप असेल, आठवीचं स्कॉलरशिप असेल, इतर वर्गांचे A T S, M T S, N T S, I T S, त्याचबरोबर शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना एम पी एस सी आणि यू पी एस सी याही स्पर्धा परीक्षेचं ओढ लागावं आणि हे अभ्यास करत असताना तोही अभ्यास सोपा व्हावा या दृष्टिकोनातून अनंग असंख्य व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केले जातील, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यास नक्कीच सोपा होईल. अभ्यास करत असताना अभ्यासाच्या काही युक्त्या असतात, काही युक्त्या नवनवीन तंत्रे वापरून, युक्त्या वापरून अभ्यास कसा सोपा करता येईल या सर्व दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या हिताचा, विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून आणि विद्यार्थ्यांच्या यशामध्ये आमचाही थोडासा खारीचा वाटा असावा या सगळ्या गोष्टींचा विचार करून हा चॅनल या ठिकाणी काढण्यात आलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यास करत असताना अभ्यास कसा करावा, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, अभ्यासाचं वेळापत्रक कसं तयार करावं या सर्व गोष्टींची माहिती विद्यार्थ्यांना या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. नक्कीच जेणेकरून विद्यार्थी आज विद्यार्थ्यांचं देखील जीवन हे धावपळीचं जीवन झालेलं आहे. विद्यार्थी सकाळी उठतो, संध्याकाळपर्यंत विद्यार्थ्यांचं शेड्यूलही खूप बिझी आहे. या सगळ्या शेड्यूल बिझीमधून, बिझी शेड्यूलमधून विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं अभ्यास करावं, त्याचं वेळेचे नियोजन कसं करावं, अभ्यासाचं नियोजन कसं करावं, परीक्षेची भीती कशी घालवावी आणि परीक्षेच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्याचं अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीनं असावं या सर्व गोष्टींचा अभ्यास, या सर्व गोष्टींचं नियोजन, अनेक प्रकारचे व्हिडिओज आपल्याला या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तर लवकरात लवकर आपण एका नवीन अभ्यासाच्या व्हिडिओजमध्ये आपण भेटणार आहोत. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. धन्यवाद.